हॅलो, नमस्कार, मी Shubhangi तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. आणि आत्ता सध्या वाजले असतील 4चा टाईम झाला होता आणि आज दादाचा वाढदिवस आहे, त्यामुळे ब्लॉगला आत्ता सुरुवात केली. आणि आज मी तुळस लावते, कारण जी पहिली तुळस होती कुंडीमध्येच होती, पण ती खाली ती पडल्यामुळे बहुतेक गाय येते आमच्या इकडे गल्लीमध्ये फिरते, तर त्या गायीने वगैरे शिंग वगैरे मारून ती पाडली असेल, तर त्याच्यामुळे ती फुटली. आणि तसंही ते प्लास्टिकच्या कुंडीमध्ये लावल्यामुळे ते प्लास्टिक पण थोडंसं खराब झालेलं, त्यामुळे आता दुसऱ्या कुंडीमध्ये मी तुळस लावते. आणि तुळस लावताना बघा मी नेहमी अशा पद्धतीने लावते. जी काळी माती होती ती पूर्ण कुंडीमधली खाली टाकली, सगळी सुटसुटीत करून घेतली. आणि त्यानंतर खूप साऱ्या तुळशीचे रोप जे आहेत ते घराच्या समोर, घराच्या आजूबाजूला आलेले आहेत, कारण खूप साऱ्या मंजुळा पडलेल्या, खूप मोठी तुळस आली होती पहिली, त्यामुळे खूप सारी रोपं आहेत. तर अगोदर ती माती सुटसुटीत करून कुंडीत भरून घेतली. त्यानंतर 1 रुपयाचं नाणं, त्याच्यावरती हळद कुंकू अक्षदा टाकल्या आणि दूध ओतलं, त्यानंतर पाणी आणि तुळस छान प्रकारे लावून घेतली. तर आता 7 वाजले होते, 7 7:30 झालेले. तर सगळीकडे पाणी मारून घेतलेलं, खूप छान वाटतं, प्रसन्न आणि थंडगार पण वाटतं. तुळशीला देवाला दिवा लावून झाला. त्यानंतर मी आता स्वयंपाकाची तयारी करते. आजचा व्लॉग जास्त मोठा नाही, छोटासाच आहे. तर या इकडे बटाट्याची भाजी बनवली मी सपक आरू आणि ध्रुवासाठी, आणि बाकीचे जे खातील ती. आणि जी रस्सा भाजी आहे ती बटाट्याचीच बनवणार आहे, दुसऱ्या एक्स्ट्रा भाज्या मी बनवणार नाही, कारण उन्हामुळे जास्त पाणी पिलं जातं आणि भाज्या पण फार शिल्लक राहतात, त्याच्यामुळे आज एकच भाजी बनवते. तर या इकडे बघा कांदा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला, तेलामध्ये टाकून दिला. त्याच्या अगोदर जिरे मोहरी आणि थोडासा लसूण ठेचून घेतलेला तो पण टाकलेला. तर ते तेलामध्ये चांगलं परतून घेते मी. आणि ही बटाट्याची रस्सा भाजी मी जास्त रस्सा पण नाही करणार, तुम्हाला दाखवेनच मी कशा पद्धतीने करते ती. आणि पुऱ्या बनवणार होते पूर्ण, पण ह्यांना पुऱ्या खायच्या नव्हत्या आणि दादाला पण, त्या दोघांना तेलकट नको होतं, त्यामुळे ध्रुव एकटाच खाणार होता पुरी, त्यामुळे त्याच्यासाठी नंतर एंडिंगला म्हणजे पूर्ण भाज्या वगैरे बनवून झाल्या की पुऱ्या बनवणार आहे. तर आता तेलामध्ये कांदा टोमॅटो कोथिंबीर हे सर्व टाकून घेतलं होतं, मीठ टाकलं जेणेकरून कांदा टोमॅटो लवकर शिजून गाळ होईल, म्हणजे मॅश करून ते लवकर शिजलं जातं. आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट मी अगोदरच बनवून ठेवते, तर ती टाकली. आणि भाजी बनवताना लाल तिखट, काळा तिखट, हळद हे पूर्ण मसाले टाकले. हे दाखवायच्या अगोदरच आईचा फोन आला, त्यामुळे तो व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. त्यानंतर आता मी चपात्या बनवून घेते, कारण केक पण कट करायचा होता. त्याला केक कट करायला आवडत नाही, तरी पण मी आणलेला. तर या इकडे केक फ्रीजमध्ये ठेवून दिला होता आणि इकडे मी आता चपात्या बनवून घेते. आणि कणिक मी अगोदरच मळून ठेवली होती, त्याच्यामुळे एकदम सॉफ्ट अशी कणिक झाली. आणि चपात्या पण माझ्या खूप मोठ्या असतात, खूप छोट्या पण नसतात, अशा तवा भरून असतात. तर अशा पद्धतीने सर्व चपात्या बनवून घेणार. आणि इकडे भाजी पण बनवून झालेली सपक, आणि इकडे बटाट्याची रस्सा म्हणजे भाजी झालेली. तर बघा, सगळ्यात शेवटी मी पुरी बनवून घेतली. पुऱ्या अशा टम्म फुगल्या होत्या. आणि तिकडे ध्रुवचं आरूचं टीव्हीच्या रूममध्ये ते सर्वजण बसलेलेच होते. तर या इकडे साधारणतः 5-6 पुऱ्या केल्या, कारण ध्रुव एकटाच खाणार होता. तर हे बाहेर गेलेले, हे येतील तेव्हाच आम्ही आता केक वगैरे कट करू. तो माझा स्वयंपाक वगैरे बनवून झाला, भांडे वगैरे घासून किचन ओटा क्लीन करून झाला. आता फक्त केक कट करायचा आणि त्यानंतर जेवणं.
रिकॉर्ड बुक्स में जोड़ दिया है चैप्टर सनराइजर्स हैदराबाद ने 17वें सीजन घर पे अपनी पहले ही मैच में 5 बार के चैंपियंस मुंबई इंडियंस के सामने। अरे भाई, जो आप बोल रहे थे कमबैक का, अभी यहाँ से कैसे कमबैक करेगा भाई, जरा बताइए आप मेरे को। भाई और एक रिकॉर्ड बाकी है, हाईएस्ट चेजेस का भी बताओ। आज शायद वो रिकॉर्ड ब्रेक हो जाएगा। Optimism, optimism is the name of the game. Full toss, एक बार फिर गेंद, फील्डर एकदम एज पे थे, लेकिन आज की ये शाम कुछ गलत कर नहीं सकती सनराइजर्स
ते काय असं बोले.
अरे वाट दोघी जण होता हां,
हैदराबाद। अब बड़े स्क्रीन पे भी शायद ऑरेंज आर्मी जानती है कि एक रात
चल तू
तू दादा
ये करना यही है।
ये
थांबे, त्याला जाऊ दे, जा तिथं बसेल,
चेजिंग का बात तो
का?
जा वाढ पटकन.
अगर वो मुकाबला याद रखते हैं जैसे थे क्रिस गेल के लिए, तो ये याद रखेंगे।
इकडे बघ.
एक और ऊंचा मुंबई इंडियंस से आए
Happy birthday to you, happy birthday to you,
गुस्से में थे, उसके बाद
लय विचित्र होतं.
Happy birthday.
कर ना आरती
हैदराबाद के नाम।
Happy birthday
म्हण की.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा, हॅपी बर्थडे. वाव, धरा तेवढा सगळाच खा.
ध्रुवाचा पचका, ध्रुवाचा पचका.
माझ्या अरे धर, हेच चार दादाला तू. क्रीम क्रीम
हम्म.
आरू धर हे तर अशा पद्धतीने दादाचा वाढदिवस साजरा केला. जेवण झाले, झाडू वगैरे मारून झाला आणि त्यानंतर बघा आज तुळस पण लावून झाली. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.